नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपला हरभरा आता 70-75 दिवसाचा झाला असेल आणि लेट ज्या शेतकऱ्यांची म्हणजे पेरणी लेट झालेली असेल, जशी माझी दुसरा प्लॉट 21 नोव्हेंबरची पेरणी आहे, म्हणजे दुबार पेरणी जर लेट झालेला असेल आणि समोरही 70, 75, 65 दिवसाचं पीक असेल, ज्या शेतकऱ्यांची पेरणी पहिली झालेली असेल, तर नक्कीच आपल्या हरभऱ्याला फूल आहे आणि फूल सुटून राहिले अशी अवस्था आहे शेतकरी मित्रांनो. तर आज या व्हिडिओमध्ये बघूया की आता वातावरण पूर्ण क्लिअर झालेलं आहे. असंच पोषक वातावरण पाहिजे, पण आपल्याला सावधान राहण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. आता थंडीची लाट येणार आहे, कडाक्याची थंडी येणार आहे, तर धुवारी पडणार आहे. जर थंडी कडाक्याची पडली तर धुवारी पडू शकते. आणि आता आपलं सध्याचं पीक आहे कोण्या अवस्थेत आहे, घाटा पकडून राहिला शेतकरी मित्रांनो. फुलाला जे फुल आहे, हे जे आता हे फुल आहे, हे बघा तुम्हाला हरभऱ्याला पूर्ण फुल दिसत असेल आणि हे जे फुल आहे हे फुल घाट्यामध्ये रूपांतर होऊन राहिलं आहे. बघा असं याच्यात घाटा आहे, ह्या फुलातनी घाटा आहे. तर काय होईल शेतकरी मित्रांनो, आता समजा थंडीची लाट आली, आज 15 जानेवारी मकर संक्रांती, तुम्हाला मंगल कामना आहे शेतकरी मित्रांनो. पहिल्यांदा गोड गोड बोला, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर कसा होईन आता, जर समोर थंडीची लाट आली, कडाक्याची थंडी आली, तर हे फूल बुरशी येईल शेतकरी मित्रांनो. हे जे घाटा आहे का नाही, जर जास्तच थंडी पडली तर आता काय होईल, हे जे घाटा धरत आहे हे बघा, याच्यात घाटा आहे आणि याच्यावर काय आहे, फुलाची पाकळी आहे ह्या घाट्यावर. आणि जर जास्त धुवारी पडली तर याच्यावर बुरशी येईल आणि बुरशी येईल, ह्या घाटा पिवळा पडतो आणि सडतो पूर्ण. असं म्हणजे चमकणारं जे पडते आपल्या दड धुवारीमुळे जास्त, हे पूर्ण चिपकते. हे जे आहे का नाही, हे आलं, हे बघा असं जर काढलं आपण, हे बघा याच्या अंदर घाटा आहे, हे बघा हे चिपकते आपल्या घाट्याला. तर हे चिपकून राहिलं तर बुरशी येऊन ती सडते. जर ढगाळ वातावरण राहिलं तसंच ऊन जर नाही भेटली, सूर्यप्रकाश जर नाही भेटला तर आपल्या घाट्याची सड होऊ शकते आणि बुरशी येऊन फुलाची गळ होऊ शकते. असं नुकसान होईल शेतकरी मित्रांनो. आता प्रत्येक हरभऱ्याची हेच पोझिशन आहे. 70-75 दिवसाचा जो हरभरा असेल त्या हरभऱ्याला अशीच अवस्था आहे बघा. फुल घाट्यामध्ये रूपांतर होऊन राहिलं आहे बघा, आहे ना, हे बघा याला बुरशी येते.
जास्त जर धुवारी पडली, हे बघा आता ह्या घाटाने हे सोडून दिलं आहे, हे अशी जे फुलाची पाकळी असते हे सोडून दिलेलं आहे. तर आपल्याला सावधान राहण्याची शक्यता आहे. जर जास्त धुवारी पडली, जास्त कडाक्याची थंडी पडली तर बुरशीनाशकाचा फवारणी आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो एक. तर आपलं पीक कवर होऊन राहिलं आता. हे जर घाटे सडले तर उत्पन्नात घट येईल, तर सावधान राहा. आणि जर एकदमच कडाक्याची थंडी पडली, मी मागील माझे व्हिडिओ आहे अति थंडीत आपलं फुलांचंही रक्षण म्हणजे कुटार पेटून द्यायचं. आता वातावरण क्लिअर झालं आहे, आता समोर थंडी पडण्याची खूप चान्सेस आहे, चांगली थंडी पडणार जानेवारी एंडिंगपर्यंत. तर असं फूल आपलं सडू शकते. म्हणजे एक उदाहरण देऊन सांगतो, समजा आता आपलं ऑगस्ट महिन्यात आपल्या पराठीले बोंडं राहतात, खूप बोंडं येतात आणि जर वरचा पाणी आला, 2-3 दिवसाची झड असली, समजा झड असली आणि खूप दड पडलं, दडही पडते, तर ते बोंडाले तुम्ही पाहत असाल ते बुरशी येते, त्या जे पाकळी तशीच राहते चिपकून जर पाणी आला तर. जर ऊन नाही तपली, ढगाळ वातावरण नसलं, जर सूर्यप्रकाश नाही पडला, ते पाती तशीच चिपकून राहते आणि बोंड सडते, ते शेंड्यावर बोंड पूर्ण सडून जाते जर ऊन नाही तपली तर. तर तसंच आपल्या हरभरा पिकात होण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. आता समोर आपल्याला सावधान राहावं लागेल आणि समोर टेम्परेचरही वाढत आहे, दिवस आपले कमी होत आहे, आपला हरभरा सोंगणीकडे जात आहे, म्हणजे दिवस कमी कमी माल कवर होत आहे, तर घाटेवाडी पण येऊ शकते. तर बारीक निरीक्षण करून आपल्याला आता मेन पोझिशन आहे आपल्या हरभऱ्याची. वातावरण क्लिअर झालं, आज काही धुवारी पडली नाही शेतकरी मित्रांनो. आणि आजही आज शेतात आहो तर थंडी आहे, ऊनही झोमत आहे थोडी आणि थंडी पण लागत आहे. हे पोषक वातावरण आहे. ह्या वातावरणातच आपलं पूर्ण जे घाटे दिसत आहे ना, हे पूर्ण भरून येईल, जीव पण पडेल. आणि जे फूल दिसत आहे आपल्याला, हे बघा तुम्हाला फूल दिसत असेल, हे फूल घाट्यामध्ये कन्वर्ट होईल. पण समोर थंडीची लाट आहे, आपल्याला सावधान होण्याची फार अत्यंत गरज आहे. तर तुमचाही हरभरा घाटे फुलावर असतीलच शेतकरी मित्रांनो, आहे नक्की नक्की कमेंट करा आता की तुमच्या हरभऱ्याला एका फांदीला किती घाटे आहे, किती कवर झाला शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट. मी तर सांगितलंच, तर तुम्ही पण सांगा शेतकरी मित्रांनो कशी अवस्था आहे तुमच्या हरभऱ्याची. तर आपल्याला आता समोर सावधान राहण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे असे घाटे, आता ह्या घाट्यानं हे बघा हे फूल सोडून दिलं. आता जर चांगला दळ पडला असता हे चिपकूनच राहिलं असतं. आता सूर्यप्रकाश आहे बघा निघाला, असा सूर्यप्रकाश अत्यंत गरज आहे आता. सूर्यप्रकाश हे पूर्ण फूल जर घाट्यामध्ये कन्वर्ट होत आहे तर सूर्यप्रकाशाची गरज आहे आणि थंडीची गरज आहे. थंडीनं घाटे भरून येतात, खार पण व्यवस्थित राहतो. आणि जर जास्त थंडी पडली तर दळ जास्त पडते, खार थोडासा कमजोर होतो शेतकरी मित्रांनो पाण्याने. तर असं नुकसान होऊ शकते, अशी बुरशी येऊ शकते आपल्या घाट्याची आणि त्याच्यातही आपल्या उत्पन्नात घट येऊ शकते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा. सबस्क्राईबच नाही होऊन राहिले तर असा Harbara आहे आपल्या आणि अशी सावधगिरी बाळगायला पाहिजे शेतकरी मित्रांनो आपण. अरे बघा, आता समोर थंडीची लाट आहे, आपला गहू पण निसवण्याच्या तयारीत आहे, निसवलाच असेल त्यालाही फुलावर आहे आता आपला गहू. गव्हाला तर काही चिंता नाही, त्याच्यातही जास्तच थंडी पडली त्याचंही फूल करपते शेतकरी मित्रांनो. म्हणजे अति काहीच नको, म्हणजे पोषक वातावरण, मध्यम वातावरण पाहिजे, तेव्हाच आपल्याला उत्पन्नात भर दिसून येईल. तर आता आपण इथंच थांबूया शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.